नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? एक गोष्ट अनुभवाने तुम्हाला सांगतो, जेव्हा ICC सारख्या प्रचंड मोठ्या टुर्नामेंटचं, चॅम्पियन्स ट्रॉफी असू देत, T20 world cup असू देत, 50 ओव्हरचा वर्ल्ड कप असू देत किंवा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप असू देत, जेव्हा अंतिम सामना होणार असतो ना, त्याच्या अगोदर एक दोन दिवस वातावरण जे बदलायला लागतं ना, हा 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 हा, त्याचा अनुभवच वेगळा असतो. कारण दोन्ही संघ हळूहळू सरावाला लागतात, मग प्रेस कॉन्फरन्सेस व्हायला लागतात, मग थोड्या थोड्या बातम्या कळायला लागतात की अरे कोण खेळायची शक्यता, कोण नाही, काय रणनीती अवलंबली जाणार आहे, हे थोडंसं आदल्या दिवशी कळतं. कारण आदल्या दिवशी दोन्ही संघाचे कप्तान हे पत्रकार परिषदेत येतात, त्याच्या अगोदर मात्र कोचिंग स्टाफपैकी कुणीतरी येतो आणि त्याच्याबद्दलच, त्या अनुभवाबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. दुबईच्या सुट्टीची मी मस्त मजा लुटलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की नवीन दुबई दाखवलं, जुनं दुबई दाखवलं, सुनील गावस्करांबरोबर फिरकी नावाच्या रेस्टॉरंटला एक सुंदर संध्याकाळ घालवली, ती सुद्धा तुम्हाला सादर केली. पण आता मात्र लक्ष क्रिकेटकडं आलेलं आहे. त्याचं कारण आता फायनलचे वेध ज्याला म्हणतात ते हळूहळू लागायला लागलेले आहेत. न्यूझीलंडचा संघसुद्धा दुबईला येऊन दाखल झालेला आहे, विश्रांती घेतलेली आहे त्यांनी, पण त्यांच्या प्रशिक्षकांनी पत्रकारांशी संवाद साधला. हा संवाद जो साधला स्टेड साहेबांनी, गॅरी स्टेड यांनी, तेव्हा त्यांनी खूप महत्त्वाचे मुद्दे सांगितले, ते जरा थोडक्यात तुमच्याशी बोलतो. एकीकडे बोललं जात आहे की भारतीय संघ एका जागी थांबून मॅचेस खेळतोय, न्यूझीलंडच्या संघाने मात्र दोनदा दुबई पाकिस्तान असा प्रवास केलेला आहे. एकदा ते आपल्याविरुद्ध साखळी सामना खेळायला आले, आता ते परत फायनल मॅच खेळायला परत दुबईला आलेले आहेत. तेव्हा ते म्हणले की होय, प्रवासामुळे आम्हाला थोडंसं घाई गडबड झालेली आहे, विश्रांतीची गरज आहे. परंतु याच्यात एक सकारात्मक मुद्दा त्यांनी असा सांगितला की आम्हाला निदान दुबईमध्ये खेळायचा थोडासा अनुभव आहे, कारण एक मॅच आम्ही इथं खेळलोय, त्यामुळे हवा कशी आहे, विकेट कसं असायची शक्यता आहे, याचा एक बारीक अंदाज आम्हाला आहे. बघा, म्हणजे जी अडचण आपल्याला वाटते त्याच्यातनं सुद्धा त्यांनी एक सकारात्मक मुद्दा काढला जो मला खूप आवडला. त्याचबरोबर त्यांनी अजून छान पद्धतीने सांगितलं की राचिन रवींद्र आणि केन विल्यमसन यांनी उपांत्य सामन्यामध्ये केलेली बॅटिंग ही अफलातून होती, दोघांनी शतकं केली. पण त्याच्यामध्ये गॅरी स्टेड्स यांचं म्हणणं असं होतं की केन विल्यमसन जगातला एक असा गुणी फलंदाज आहे की ज्याला हवामान, विकेट याचा खूप पटकन अंदाज येतो आणि तो अंदाज येणं ही एक गोष्ट झाली, त्याच्याशी जुळवून घेणं ही गोष्ट जी आहे ती केन विल्यमसनला खूप छान जमते आणि त्यांच्या मताशी मी 100% सहमत आहे. पत्रकारांनी गॅरी स्टेड यांना हा पण प्रश्न विचारला की वरुण चक्रवर्तीच्या विरुद्ध तुम्ही काय योजना आखणार, कारण साखळी सामन्यामध्ये वरुण चक्रवर्तीने 1 ना 2 5 विकेट न्यूझीलंडच्या काढलेल्या होत्या.
प्रिव्ह्यूमध्ये या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी अजून डिटेल बोलेन, पण मला एवढंच सांगायचं आहे की अशा पद्धतीने जेव्हा वातावरण पेटायला लागतं तेव्हा ते पडघम ज्याला म्हणतात ना, ते पडघम वाजायला लागतात आणि हे पडघम आता ऐकू यायला लागलेले आहेत. भारत विरुद्ध न्यूझीलंड या सामन्याचे हे पडघम आहेत. भारतीय संघाने सुद्धा 2 दिवस विश्रांती घेतली आहे. आता मात्र काही म्हणजे मी आत्ता ही जी क्लिप रेकॉर्ड करतोय त्याच्यानंतर 10 मिनिटातच भारतीय संघ क्रिकेट अकॅडमी, ICC cricket अकॅडमीवरती सरावाला येणार आहे आणि जोरदार सराव करणार आहे. सामन्याच्या आदल्या दिवशी ते जास्त सराव करत नाही, सामन्याच्या 2 दिवस अगोदर मात्र दणकून सराव करतात. सामन्याच्या आदल्या दिवशी बहुतांशी वेळेला मुख्य मैदानावरती, स्टेडियमवरती फिल्डिंगची वगैरे प्रॅक्टिस जास्त घेऊन वातावरणाचा अंदाज घेतला जातो. त्यामुळे आजच्या सरावाला हे महत्त्व आहे. भारतीय संघामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास जाणवतोय, परंतु तो कंट्रोल्ड आत्मविश्वास आहे. कुणी उगाच सुसाट सुटलेलं नाहीये, कारण सगळ्यांना माहिती आहे की अंतिम सामन्याच्या अगोदर भावना काबूत ठेवणं ह्याला महत्त्व असतं. न्यूझीलंड टीमला सुद्धा याच गोष्टी करायला लागणार आहे, कारण आपण दरवेळेला म्हणतो की न्यूझीलंडचा संघ ICC टुर्नामेंटमध्ये उत्तम कामगिरी करतो आणि अगदी बाद फेरीमध्ये सुद्धा ते दणका वाजवतात. परंतु एक गोष्ट विसरायला नको, जसं भारतीय लोकांविरुद्ध आपण उगाचच कधी कधी टीका करतो की नेमके फायनलच्या टप्प्यावरती येऊन ते अडखळतात, याच्यामध्ये 2 सकारात्मक मुद्दे दिसतात की निदान इंग्लंडसारखं तरी त्यांचं झालेलं नाही, पाकिस्तानसारखं झालेलं नाही आहे. भारत आणि न्यूझीलंड हे सातत्याने सेमीफायनल, फायनल खेळतायत. ही गोष्ट सातत्याची आपण ॲप्रिशिएट केली पाहिजे. अंतिम सामन्यामध्ये काय होईल हे सगळ्यांनाच एक उत्सुकता आहे आणि त्याचीच खरं तर क्रिकेटची मजा आहे. परंतु या ह्याच्यामध्ये न्यूझीलंड संघ हा 2 दिवस अगोदर सराव करत नाहीये, ते फक्त आदल्या दिवशी सराव करणार आहेत आणि सामन्याला उतरणार आहेत. गॅरी स्टेड यांचं म्हणणं फार छान होतं. ते म्हणले, जेव्हा तुम्ही अशी मोठी टुर्नामेंट खेळता, पटापट सामने असतात, कमी अवधीची टुर्नामेंट असते, त्यावेळेला तुम्ही चांगल्या खेळाची लय फक्त पकडून ठेवायची असते आणि ते लय पकडण्यासाठी विश्रांती महत्त्वाची आहे आणि त्याच्याबरोबर थोडासा सराव हा करण्याचं महत्त्व आहे. कारण या टप्प्यावरती तुम्ही तुमच्या चुका वगैरे सुधारू शकत नाहीत, कारण तोपर्यंत टुर्नामेंट पुढे सरकलेली असते. त्यामुळे थोडासा सराव करायचा, लय कायम ठेवायची आणि अंतिम सामन्यात उतरायचं. अशीच भारताची रणनीती आहे, अशीच न्यूझीलंडची सुद्धा रणनीती आहे. एक गोष्ट मान्य करायला लागेल की भारतीय संघाला या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये योग्य विश्रांती आपोआप मिळालेली आहे. टुर्नामेंटचा शेड्यूल असा होतो ज्याचा फायदा भारतीय संघाला झालेला आहे. गौतम गंभीर वगैरे किती जरी म्हणले की छे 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 आम्ही प्रॅक्टिस अकॅडमीवरती करतो, इथली विकेट आणि स्टेडियमची विकेट याच्यात खूप फरक आहे, आम्हाला तसा काही फायदा झालेला नाही आहे, असं नाही आहे. या मताशी मी सहमत नाही आहे. एका बाबतीत तरी भारतीय संघ तुफान लकी आहे. मी तर म्हणतो त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे की भारतीय संघाला मध्ये तर 7 दिवसाची विश्रांती मिळाली. पाकिस्तान संघाविरुद्धचा सामना, न्यूझीलंड संघाविरुद्धचा सामना, 7 दिवसाची विश्रांती. आत्तासुद्धा 4 तारखेला भारतीय संघाने उपांत्य सामना खेळला. 5, 6, 7, 8, 4 दिवसाची विश्रांती, थोडा सराव आणि ताजेतवाने होऊन भारतीय संघ फायनलला उतरणार आहे. न्यूझीलंडचा संघ हा दोन वेळा खेटे घालून आलेला आहे पाकिस्तानमध्ये, हे विसरायला नको. या सगळ्याचा परिणाम फायनल मॅचवरती होईल का हे आपल्याला रविवारीच कळणार आहे. आत्ताच्या घडीला तरी दोन्ही संघ तयारी करून एकदम म्हणजे सज्ज होत आहेत फायनल मॅचसाठी. आणि जे मी मागच्या वेळेला साखळीच्या वेळेला म्हणलं होतं तेच आत्ता परत म्हणेन, अक्षरशः मध्ये आरसा ठेवल्यासारखा वाटतोय. दोन्ही संघाचं बलाबल अत्यंत सारखं आहे. थोडीशी किनार जी आहे ती भारतीय स्पिन बॉलिंगला आहे असं माझं मत आहे. त्याच्याविषयी आपण प्रिव्ह्यूमध्ये बोलूच यात, परंतु आत्ता इथं थांबतो, कारण आता मला प्रेस कॉन्फरन्स आणि सरावाकडे लक्ष देतोय. कारण सराव जेव्हा तुम्ही मनापासून बघता तेव्हा छोट्या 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 गोष्टी निरीक्षणातनं कळतात आणि त्याचा उपयोग मग तुम्हाला लिहिताना आणि बोलताना होतो. त्यामुळे आता तुमची रजा घेतो आणि एवढंच तुम्हाला विचारतो, तुम्हीसुद्धा माझ्या एवढेच एक्सायटेड आहात ना? कारण अजून थोडा अवधी आहे, उद्या प्रिव्ह्यूचा डे, परंतु आजसुद्धा मला ती दुगदुगी जाणवते, तशी तुम्हालाही जाणवत असेल हीच मला खात्री आहे, कारण आपल्या सगळ्यांचा ब्लड ग्रुप सी पॉझिटिव्ह आहे. तुमची मतं काय आहेत मला नक्की कळवा. त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एका गहन क्रिकेट नाही बाकीच्या विषयीची गहन विषय मी काही मुद्दे काढून ठेवलेत, त्याच्याविषयीसुद्धा मी बोलणार आहे. फक्त आत्ता नाही, टुर्नामेंट संपल्यानंतर बोलणार आहे, पण ते अत्यंत महत्त्वाचं आहे, एवढंच सुतोवाच करून ठेवतो. बाय बाय, आता प्रॅक्टिसला जातो. बाय.